कोई देवा कहे कोई चिंतामणी, ओ कोई देवा कहे कोई चिंतामणी, कोई बप्पा कहे जो है दिल का धनी, तेरे चरणों में जो शीश रखता है वो है फिक्र उसको किसकी रे मोरिया. अरे धतर ततर बजा जरा ढोल और ताशा जरा आला रे आला गणेशा, मुका सिंदूर लाना जरा और दे गुलाल जरा बोलो रे जय जय.
लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंकुश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली यंदाही नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा मोठ्या थाटामाटात व भक्तिभावात आगमन झालं. आकर्षक रोषणाई, अद्भुत आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात झालेल्या या आगमन सोहळ्याने ऐरोलीकर मंत्रमुग्ध झाले. भव्य मूर्तीचे तेजस्वी रूप पाहण्यासाठी ऐरोलीतून भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. प्रत्येक चौकात बाप्पाच्या स्वागतासाठी सजवलेल्या झाकींनी वातावरणाला एक वेगळाच उत्साही रंग दिला. या सोहळ्यात माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे ह्या देखील सहभागी होत्या. त्यांच्यासोबत युवा नेते चिन्मय सोनवणे यांची उपस्थिती लक्षणीय होती. तसेच माजी नगरसेवक मनोज हळदणकर व गगनदीप कोहली यांनी आगमन सोहळ्यात सहभागी होऊन बाप्पाचे दर्शन घेतले. अध्यक्ष अंकुश सोनवणे यांनी यावेळी बोलताना सांगितले, ऐरोलीचा महाराजा हा केवळ गणेशोत्सवच नव्हे तर ऐक्य, श्रद्धा आणि परंपरेचा सुद्धा उत्साह आहे. दरवर्षी वाढणारी भक्तांची संख्या हीच बाप्पाच्या कृपेची खरी साक्ष आहे.
या ठिकाणी आपण पाहिले असेल, लोकमान्य समिती सार्वजनिक उत्सव मंडळ आम्ही गेले सत्तावीस वर्ष असून नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा म्हणून हे आमचं मंडळ प्रसिद्ध असून गेल्या अनेक वर्षामध्ये आम्ही अनेक असा मोठमोठा उत्सव साजरा केलेला आहे. आज श्रींच्या आगमनाचं या ठिकाणी अ, आगमन सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. या आगमन सोहळ्याला आपण पाहिलेलं असेल की ऐरोली विभागातील तमाम गणेश भक्त या मिरवणुकीसाठी हजर झालेले आहेत आणि एक, एक वेगळाच उत्सव आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपण पाहिलं असेल. लोकमान्य समितीच्या वतीने या ऐरोलीच्या महाराजांचं आम्ही जे प-, देखाव जो सादर केलेला आहे, महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवनचरित्र म्हणजेच हिंदवी स्वराज्याचा इतिहास, इतिहास हिंदवी स्वराज्याचा आम्ही साकारण्यामध्ये नक्कीच आपण या सर्वांचा येणाऱ्या दहा दिवसामध्ये आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मंडळ जे कार्य करते त्याचा आपण नक्कीच पाहू. मंडळ फक्त सांस्कृतिक कार्यक्रम न करता सामाजिक पर्यावरण पूरक असे आम्ही सर्व उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. मग त्याच्यामध्ये विद्यार्थी असतील, महिला भगिनी असतील, यांना सर्व शाळेसाठी आर्थिक मदत असेल, सर्व प्रकारच्या ठिकाणी मदत या ठिकाणी होत असते आणि मंडळ असंच होत असतं. मी श्रीचरणी प्रार्थना करेल की तमाम ऐरोलीच्या जनतेला येणारा काळ आहे सुख समृद्धी हो, भरभराटी हो, आनंद अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
भक्तांच्या उत्साहाने आणि मान्यवरांच्या उपस्थितीने आगमन सोहळा अविस्मरणीय ठरला असून पुढील दहा दिवस ऐरोलीत भक्तिमय वातावरण लाभणार आहे.
गेली छत्तीस वर्ष लोकमान्य सेवा समिती सेक्टर चार ऐरोली, ऐरोलीचा महाराजा म्हणून गणरायाचा भक्तिभावानं शुद्ध मनानं शुद्ध आचार विचार घेऊन या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतायत. आणि गेले कित्येक वर्ष या मंडळानं Navi Mumbai चा पहिला प्रथम क्रमांक पटकवलेला आहे आणि त्यांनी सजावटाच्या माध्यमातून समाज देशाला एक चांगला संदेश देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि या Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीने सुद्धा या या गणेश उत्सवाला पारितोषिक देऊन गौरवलेलं आहे. त्या गणेश बाप्पाचं आगमन या ठिकाणी उत्साहात होताना पाहतोय की गोविंदा पथकाने सुद्धा सलामी या ठिकाणी दिलेली आहे. भक्तिमय वातावरणामध्ये, उल्हास वातावरणामध्ये, आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी आगमन होतंय आणि आपण पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, पुरुष वर्ग आणि तरुण वर्ग या ठिकाणी या आगमनाचं स्वागत करताना दिसतं. गेले कित्येक वर्ष सातत्याने एक पायंडा या ठिकाणी पाडलेला आहे आणि या छत्तीस वर्षाचा इतिहास पाहता या ठिकाणी सातत्यानं नवी Mumbai मध्ये पहिला क्रमांक पारितोषिकाच्या रूपाने मिळवलेला आहे. आणि मी मनापासून शुभेच्छा देतो या पथक गणेश उत्सव मंडळ की ही सामाजिक वारसा आपण या ठिकाणी जोपासतो आणि विशेष म्हणजे ज्या गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी केली त्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या नावानं हे गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करतायत. म्हणून जे जे अपेक्षित होतं ते या ठिकाणी फलश्रुत होताना पाहायला मिळतंय. मी मनापासून पुन्हा एकदा या गणेश उत्सव मंडळाच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं, अंकुशजी आणि त्यांच्या धर्मपत्नींचं आणि त्यांच्याबरोबर सोबत असणाऱ्या लहान घटकाचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि हे वातावरण अशाच प्रकारे राहू राहू दे अशी मी गणरायाला प्रार्थना करेन आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या इच्छा आकांक्षा लोकांच्या असतील त्या पूर्ण व्हाव्यात अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
वर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या ऐरोलीच्या महाराजाचं आगमन आहे. गेली सत्तावीस वर्ष आम्ही खूप अगदी पारंपरिक सोहळ्याने वार करतोय. दरवेळेसपेक्षा याही वर्षा याही वर्षी महिला खूप अगदी तत्परतेने सहभाग घेतला. तुम्ही पाहू शकता महिलांचा सहभाग वाढलेला आहे आणि यावेळी आपल्याकडे दहा दिवस गणेशोत्सव असल्या कारणाने आपण शिवाजींचा अ, शिवाजी महाराजांचा देखावा अ, हा साकार केलेला आहे आणि यासाठी आम्ही यावेळेस विचार केला की पारंपरिक पद्धतीने काहीतरी थोडंसं करावं. मग सगळ्यांनी आम्ही लेझिम सगळ्यांनी हातात घेतल्या आणि अ, या लेझिमसाठी सगळ्या महिलांचं thank you. सगळ्यात मोठा आम्हाला मॅडमचा नेहमी सपोर्ट असतो. मॅडममुळे आम्ही अ, नेहमीच दरवेळेस काही ना काही प्रोग्राम करत असतो. तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा. याशिवाय अ, चार तारखेला पूजा आहे, महापूजा, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.